कन्या राशी देवही थांबून पाहतील. तुमच्या जीवनात 5 दिवसात होणार एक अविश्वसनीय चमत्कारिक बदल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशी एक अशी राशी जी बुद्धिमत्ता, बारकाई, शिस्त आणि तपशिलावर भर देणारी असते. या राशीचे जातक सतत इतरांसाठी काहीतरी करत राहतात, कधी कुटुंबासाठी, कधी समाजासाठी, कधी स्वतःच्या जबाबदाऱ्यांसाठी. पण त्यांच्या मनात सतत एक प्रश्न धडपडतो, माझ्यासाठी चमत्कार कधी होणार? कधीकधी आयुष्य असं वाटतं की आपण खूप काही करत आहोत, पण उत्तरे मिळत नाहीत. सुखाचं दार उघडण्याचा पासवर्ड सापडत नाही. पण ब्रह्मांडात काही अशा क्षणांचा उदय होतो जेव्हा ग्रह, नक्षत्र आणि दैवी शक्ती एकत्र येऊन एका विशिष्ट राशीच्या जीवनात काहीतरी विलक्षण घडवतात. आता असा एक अलौकिक क्षण कन्या राशीच्या आयुष्यात प्रवेश करत आहे, जिथे काही गूढ, चमत्कारिक आणि अद्भुत घटना घडणार आहेत. आणि या घटनांमुळे केवळ तुमच्या आयुष्यात नवे वळण येणार नाही, तर तुमचं नशीब, तुमचं भविष्य आणि तुमचं आत्मिक मार्गदर्शनसुद्धा एकदम वेगळ्या दिशेनं वळणार आहे. सध्या जे ग्रहयोग तयार होत आहेत त्यात विशेषतः बुध, गुरु आणि शुक्र यांचे प्रभाव असे आहेत की हे 5 दिवस केवळ बदल घडवणारे नसून देवांना सुद्धा थांबून पाहावं लागेल की कन्या राशीच्या या व्यक्तीच्या जीवनात पुढे काय घडणार आहे. हे बदल इतके शक्तिशाली असतील की तुम्ही स्वतः आश्चर्यचकित व्हाल. काही असे प्रसंग घडतील जे तुम्हाला विचार करायला लावतील, हे खरंच माझ्यासोबत घडलं का? आणि हो, हे फक्त योगायोग नसतील, हे असतील दैवी नियोजनाचे परिणाम. पुढील लेखात आपण पाहणार आहोत की हे चमत्कार नेमके कोणते असतील, त्यामागची ज्योतिषशास्त्रीय कारणं काय आहेत आणि तुम्ही कसे तयार राहायला हवे या दैवी बदलांचा लाभ घेण्यासाठी. पुढील 5 दिवसात होणारे 5 चमत्कारिक बदल अधिक सविस्तर विश्लेषणासह. 1. अचानक मिळणारी मोठी आर्थिक संधी, नियतीचा लपलेला बोनस. कन्या राशीच्या लोकांनी जे काही पूर्वी मेहनतीने कमावलं, गुंतवलं किंवा त्याग केलाय, त्याचं दैवी परतफेड होण्याची वेळ आता आली आहे. या काळात एखादं जुनं थकीत बिल परत मिळू शकतं, अचानक काही रक्कम खात्यात जमा होऊ शकते किंवा एखादी गुंतवणूक अपेक्षेपेक्षा जास्त फळ देऊ शकते. काही कन्या राशीच्या लोकांना सरकारी कामात थांबलेली रक्कम मिळू शकते, तर काहींना कर्जमुक्त होण्याची अनपेक्षित संधी प्राप्त होईल. ग्रहसंकेत: शुक्र आणि बुध धनस्थानात अनुकूल असल्यामुळे आर्थिक क्षेत्रात अनपेक्षित सौंदर्य आणि लाभ उगम पावेल. 2. नात्यांमध्ये प्रेमाचा प्रकाश, जे तुटलं होतं ते जुळणार. पार्टीमध्ये गेले तरी एकटं वाटायचं, जवळचे असूनही मनातली ओल हरवली होती, अशा कन्यांसाठी या दिवसांत नात्यांमध्ये आश्चर्यकारक उबदारपणा आणि जुळवून घेण्याची भावना निर्माण होईल. एखादं तुटलेलं नातं पुन्हा जुळेल, ज्यामुळे हृदय हलकं होईल. काहींसाठी ही वेळ प्रेमात नवी सुरुवात करण्यास योग्य ठरेल. काही कन्यांना जुन्या प्रिय व्यक्तीचा अचानक फोन किंवा मेसेज येऊन गेलेला काळ परत यावा असं वाटेल. दैवी संकेत: एखादी भावनिक भेट, एखादा स्वप्नात आलेला माणूस किंवा गूढ भावनेतून तुमच्या मनाशी संवाद घडेल.
3. करिअरमध्ये यशाचं चकाकतं पाऊल. आपण जे स्वप्न पाहिलं होते ते साकार. या काळात कन्या राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी अचानक नाव मिळणं, प्रशंसा आणि जबाबदारीची संधी मिळेल. काही लोकांना प्रमोशनची बातमी मिळू शकते, तर काहींना नवी नोकरीची संधी दारात येऊन उभी राहील. विशेष म्हणजे ही संधी तुमच्या जुन्या प्रयत्नांचे फळ असेल. तुम्ही विसरलू गेलात, पण ब्रह्मांड विसरलेलं नव्हतं. ग्रहदृष्टिकोन. बुधगुरूची युती तुमच्या कर्मक्षेत्रात अचानक तेज निर्माण करत आहे, जी दीर्घकाळासाठी प्रतिष्ठा निर्माण करेल. 4. शरीर आणि मनात गूढ शांती, अकल्पित आरोग्य सुधारणा. काही कन्या राशीचे व्यक्ती गेल्या काही महिन्यांपासून अशक्तपणा, मानसिक थकवा किंवा काही गुप्त आरोग्य समस्यांशी झगत होते. आता अचानक या त्रासांवर प्रकाश पडेल. तुमच्या मनात चांगलं वाटणं, शरीरात नवीन ऊर्जा जाणवणं आणि स्फूर्ती याची अनुभूती येईल. योग, प्रार्थना किंवा ध्यान केल्यास ज्याचं उत्तर सापडत नव्हतं ते आतून येईल. दैवी छाया. या काळात देव आपल्या शरीरातून बोलत असेल. तुमचे इंट्युशन तुमचं औषध ठरेल. 5. दैवी संकेत आणि आध्यात्मिक जागृती. ब्रह्मांड तुमच्याशी संवाद साधेल. या 5 दिवसांत तुम्हाला सतत स्वप्न, आकडे, विशिष्ट शब्द किंवा अघटित संयोग दिसतील. एखादा स्वप्न जसेच खऱ्या आयुष्यात घडेल. एखादी गोष्ट तुम्हाला नवीन अर्थ देईल. हा काळ आहे जिथे ब्रह्मांड तुमच्याशी थेट बोलत पाहतंय, मार्ग दाखवत आहे. काही कन्या राशींना त्यांचे गुरु, देव किंवा दिवंगत स्नेही स्वप्नात मार्गदर्शन करू शकतात. दृष्टिकोन. हे चमत्कार फक्त भौतिक नसून आत्मिक प्रबोधनाचे दरवाजेही उघडतील. एकूण परिणाम. या 5 दिवसात तुम्ही अशा गोष्टी अनुभवाल ज्या योगायोग वाटतील, पण त्या असतील ब्रह्मांडांनी खास तुमच्यासाठी आखलेली पानं. जग तुम्हाला सामान्य समजत असेल, पण देव म्हणतो, थांबा, याच्यात काहीतरी विशेष आहे. विशेष काळजी. पुढील 5 दिवस हे कन्या राशीसाठी यशाचे, संधीचे आणि चमत्कारिक बदलांचे संकेत घेऊन आले असले तरी चमत्कारांचं दार उघडताना सावधगिरीच खरी कुंजी असते. कारण ब्रह्मांड जिथे एका बाजूने शक्यता देते, तिथे दुसऱ्या बाजूने परीक्षा घेऊन तुमच्या पात्रतेची चाचणी घेते. म्हणूनच या काळात खालील गोष्टींची विशेषतः काळजी घ्या. 1. भावनांवर नियंत्रण ठेवा. अतिउत्साह टाळा. जेव्हा अचानकपणे काहीतरी चांगलं घडतं, तेव्हा उत्साहात आपण भान हरवतो. कन्या राशीचे लोक निर्णय घेण्याआधी विचार करतात, पण भावनात्मक क्षणी ते देखील चुकू शकतात. त्यामुळे एखादी चांगली बातमी आली तरी लगेच निर्णय घेऊ नका. आधी थोडं थांबा, आत्मपरीक्षण करा आणि मग योग्य कृती करा. 2. गुप्तता पाळा. सगळ्यांशी वाटून नका. पुढील दिवसांत काही गोष्टी गुप्तपणे तुमच्या बाजूने घडत असतील. एखादी संधी, एखादा संपर्क किंवा दैवी संकेत. हे सर्व सर्वांपुढे उघड करू नका, कारण काही लोक तुमच्या बदल पचवू शकत नाहीत. त्यांच्या नकारात्मक विचारांचे व्हायब्रेशन तुमच्या ऊर्जेला अडथळा करू शकतात. स्मरण ठेवा, जेव्हा देव एखाद्याचं भाग्य लिहितो, तेव्हा तो सर्वांना कळू देत नाही. 3. जुन्या वादात गुंतू नका. मौनच हेच अंतर ठरेल. या काळात काही जुने विषय पुन्हा समोर येऊ शकतात. एखाद्या नात्यातला तणाव किंवा पूर्वीचा संघर्ष. हे सर्व पुन्हा आपल्याला भावनात्मकरित्या अस्वस्थ करू शकतात. पण लक्षात ठेवा, ही वेळ आहे सोडून देण्याची, नाही की परत त्या गुंत्यात अडकण्याची. जेव्हा एखादी व्यक्ती मुद्दाम चिडवते, तेव्हा शांत राहून पुढे जाणंच हे यशाचे खऱ्या अर्थाने लक्षण ठरेल.
4. डिजिटल सावधगिरी. बनावट मेसेज, घोटाळे टाळा. या काळात एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून मेल, कॉल किंवा सोशल मीडियावरून संदेश येऊ शकतात. काही कन्या राशींना एखादी ऑफर, प्रलोभन किंवा मदतीची विनंती यावी, पण ही सर्व शक्यता फसवणुकीची असू शकते. त्यामुळे ऑनलाईन व्यवहार करताना काळजी घ्या. 5. शारीरिक आणि मानसिक आरोग्य. साधेपण राखीव हवा. चमत्कारांचे दिवस जरी आले असले तरी शरीरावर आणि मनावर भार नको. या काळात झोप कमी होणे, तणाव वाढणे, अन्न वेळेवर न घेणे यामुळे आरोग्य बिघडू शकते. त्यामुळे शांत झोप, पोषणमूल्य असलेल्या अन्न आणि ध्यानधारणा आवश्यक आहे. 6. अहंकारापासून दूर राहा. नम्रतेने विजय स्वीकारा. चमत्कार घडले की माणसामध्ये अभिमानाचा अंकुर उगम पावतो, पण कन्या राशीची खरी ओळख म्हणजे नम्रता आणि समर्पण. त्यामुळे जेव्हा यश तुमच्या पायाशी येईल तेव्हा त्याकडे नम्रतेने पहा. यश मिळाल्यावर माझ्यामुळे घडलं असं न म्हणता दैवामुळे, आशीर्वादामुळे घडलं असं मनोमन बोला. एक छोटा पण महत्वाचा संकेत, कधीकधी यशसुद्धा एक परीक्षाच असतं. त्यामुळे यशाचे फळ खा, पण त्याचा गर्व करू नका. हे लक्षात ठेवा, चमत्कार होणं ही गोष्ट जशी सुंदर आहे तशीच ती नाजूकही आहे. त्यामुळे या काळात स्वतःचा आत्मशुद्ध, मन शांत आणि कर्म प्रामाणिक ठेवा. चमत्कार तुमच्या दार ठोठवत आहे, पण तुमचा स्वभाव आणि सजगता हेच त्याचं स्वागत करतील. विशेष उपाय, दररोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाया या मंत्राचा 11 वेळा जप करा. गुरुवारी पिवळ्या वस्त्र धारण करून देवळात केसर, हरभरा डाळ आणि 5 बदाम दान करा. एक वेळ अशी योजना करा जिथे तुम्ही आई-वडिलांना किंवा गुरुजनांना आपल्या यशामागे आदरपूर्वक मान द्याल. कन्या राशीचा स्वभाव म्हणजे शिस्तबद्ध विचार, काटेकोर मेहनत आणि सतत इतरांसाठी काहीतरी करत राहणं. या राशीचे लोक इतरांना आधार देताना स्वतःच्या भावना मागे टाकतात. पण या 5 दिवसांमध्ये ब्रह्मांड तुमच्यासाठी वेगळं काहीतरी करणार आहे. यावेळी इतरांसाठी नव्हे, तर फक्त तुमच्यासाठी. हा काळ आहे नियतीने खास तुमच्यासाठी लिहिलेल्या पानांचं, जिथे तुम्ही अकल्पित आनंद, मानसिक शांती, आर्थिक चमत्कार आणि प्रेमाच्या नवीन शक्यता अनुभवू शकता. तुम्ही आत्तापर्यंत जे सोसले, जे गमावलं आणि जे दुर्लक्षित झालं त्याची भरपाई या 5 दिवसात ब्रह्मांड तुमच्या हातात देऊ पाहत आहे. पण लक्षात ठेवा, या चमत्कारांचा खरा उपयोग तोच करू शकतो ज्याच्या हृदयात नम्रता, विश्वास आणि आभार आहे. हे दिवस तुम्हाला वर घेऊन जातील, पण त्याचवेळी हे देखील पाहतील की तुम्ही वर गेल्यावर इतरांना खाली पाहता की त्यांना साथ देता. या 5 दिवसांत तुम्ही अनुभवणार दैवी हस्तक्षेप, आपोआप घडणाऱ्या योग्य घटनांची साखळी, हृदयाशी संवाद करणाऱ्या गोष्टी, आत्म्याला स्पर्श करणारे संकेत. ही सगळी बदलाची सुरुवात आहे एका नवीन अध्यायाची, जिथे देव स्वतः म्हणेल, माझा आशीर्वाद तुला लाभला, कारण तू त्याचा खरा हकदार आहेस. अंतिम मंत्र, विश्वास ठेवा, जे तुमचे आहे ते तुमच्यापर्यंत यायलाच पाहिजे आणि ते आता येत आहे. कन्या राशीच्या सर्व प्रिय व्यक्तींनो, या 5 दिवसात तुमच्या जीवनात देव, दैव आणि आत्मविश्वास एकत्र काम करणार आहेत. तयार रहा, तुमचं भविष्य दार ठोठवत आहे आणि ते साधन असून चमत्कारिक आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जे श्री श्री गुरु दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.